जय सर, मी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाम लांडगे. आज आक्रोश मोर्चा आहे. नूतन वसाहतमध्ये विकास लोंढे याला बेरहिमानी 4-5 गुंड्यांनी बेरहिमानी 120 वार म्हणून त्यांनी मारलेले आहे आणि बेदम मारून त्यांनी त्याचा खून केलेला आहे. आता प्रत्येक मातंग समाजाला वेगवेगळ्या जातीचे कोणते बी लोक फक्त मातंग समाजालाच बेरहिमानी मारून त्यांनी त्याच्यावर अन्याय अत्याचार करते. यासाठी आज सगळ्या मातंग समाजाने आम्ही आज मोर्चाचं नियोजन ठरवलं आहे आणि आज हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पासून तर कलेक्टर ऑफिस लोक आमचा मोर्चा आहे. आणि ह्या मोर्चामध्ये आमची मागणी अशी आहे की आज ही प्रशासन, पोलीस, आज ही शासन आज हातावर हात धरून बसलेली आहे आणि जे लोक गोरगरिबावर अन्याय करते त्या लोकांना ती सपोर्ट करते, त्यांना फक्त काही दिवसाची शिक्षा करते, त्यांना ताबडतोब जेलमधून रिहा करते. ते असं जर प्रकरण घडलं तर आज मातंग समाज आमचा वंचित झालेला आहे. आज मातंग समाजामधले जे तरुण मुले आहेत त्या तरुण मुलांना मी आवाहन करतो की आज आपल्याला हातामध्ये काठी घ्यायचा आज वेळ आला आहे. आणि आज तर सगळे तरुण मुलांना आवाहन करीन की माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि त्या कॉन्टॅक्ट नंबरवर आपला एक ग्रुप तयार करा आणि जिथं बी अन्याय अत्याचार होत असेल त्याचा शासनाला कळवा आणि शासनाने जर दखल नाही घेतली तर त्यांचे हातपाय तोडायची अशी ताकद ठेवा. असे मातंग समाजाने बांगड्या भरून बसून ठेवू नका आणि लाखोच्या संख्येने असा मोर्चा काढा. आज तुम्हाला लोकांना मारा लागले तर आज तुम्हाला काही काळजी नाही. आज तुम्ही मुठ्ठीभर लोक जमा व्हावं लागले. माझी इच्छा आहे की पुरे महाराष्ट्रभर लोकांनी भरपूर समर्थन द्यावा आणि हे विकास लोंढेला माराकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला अन्याय अत्याचार करते त्यांना रस्त्यावर भोंगळं नांगळं करून सनी त्यांची दिंड काढावा, त्यांच्या तोंडाला काळ लावा. जसं नाशिकमध्ये कायद्याचा किल्ला असा नाशिक जिल्हा आहे, तसंच जालन्यामध्ये जालना जिल्हा कायद्याचा किल्ला करण्यामध्ये यावा. पोलिसांनी शासनाने डोळे उघडावा की आज मातंग समाजावर मोठ्या प्रकारे अन्याय होतो. तर आज आम्ही वैतागून आज आमच्या हातामध्ये आम्ही काठी घेऊन सनी आज आमच्या तरुण मुलं जमा करून आमच्या मातंगाचे, आमच्या आई बहिणीचं, आमच्या मुलाचं आमचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला वैतागून हातामध्ये काठी घेणं आम्हाला मजबुरीने येऊन लागेल. म्हणून शासनाला विनंती करतो की तात्काळचे तात्काळ ह्या गुंड्या गड्ड्याला, ह्या लोकांना असं नंगा करून भोंगळ करून गाढवा बसून त्यांची वरात काढा आणि त्यांना मारा करायला फाशीची शिक्षा द्यावा. आणि फाशी शिक्षा त्या लोकांना कमीच आहे, त्यांना तडपू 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 मारावा, कारण की एक गरिबाच्या व्यक्तीला ते जीव मारते. आज त्यांच्या घरचे लोक वनवासी तणवासी झाले, आज काम करून त्यांना कोणी चालू शकत नाही, त्या लेकराच्या कष्टावरती राहत होते. आज ही दुःखाची गोष्ट आहे. आज मनामध्ये आमचा इतका राग आहे, पण आज आम्ही शासनाच्या बंधनमध्ये बांधलेलो आहे. पण शासन जर आम्हाला सहकार्य करत नसेल तर कायदा आम्हाला हातामध्ये घेणं लागल.
हे तात्काळचे तात्काळ मी शासनाला सांगतो की डोळे झाकून बसू नका. मातंग समाजाला सांगतो की तरुण मुलं सगळे मिळून सनी आपल्या हातामध्ये काचा घेऊन सनी रस्त्यावर उतरा आणि आपल्या संग अन्याय झाला तर आपण त्यांना आपल्या मांगाचा डफळं काय मातंगाचं ती घाई वाजून सनी दाखवा. माझी इतकी इच्छा आहे, मी तुम्हाला सपोर्ट करीन. मी रतन आसाराम लांडगे, माझा सपोर्ट करा मला, मी तुम्हाला सपोर्ट करीन. आज आमचा मोर्चा आहे जिल्हाधिकाऱ्यावर, आज आम्ही त्यांना निवेदन देणार आहे आणि तात्काळची तात्काळ हे भरपाईचं त्यांना करून तरी द्यावा लागल आणि शासनाने आम्हाला भरपाई करून द्यावा की आज आमचा ते अनाथ मुलगा आज मेलेला आहे, त्याच्या मायबापाला कोणी जगवणार नाही, म्हणून मानधन देऊन सनी त्यांना सहकार्य करावा आणि कठोरची कठोर कारवाई करावा, ही माझी मागणी आहे.